विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा. चिपल कटिसरा. एकशे पस्तीस वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात मिरज सुधार समिती अखंडितपणे पार पाठपुरावा करीत आहे. निवडणुका झालेल्या आहेत विधानसभेच्या. या निवडणुकीनंतर या रस्त्याचं काम गतीनं सुरू होईल अशी आम्हाला अपेक्षा होती, पण आज सकाळी आज आम्ही बघितलं तर मिरज दोन महिन्यापूर्वी या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर मध्ये जो डिवायडर डिवायडर आणि मध्ये तो स्ट्रीट लाईटचा पोल बसवण्यात आला होता, त्यासाठी खा खालती सिमेंटचा फाउंडेशन करण्यात आलं होतं. आज या फाउंडेशनचं काम ते फाउंडेशन काढण्यास काढत असल्याची माहिती मिरज सुधार समितीचे कार्यकर्त्यांना मिळाली. त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो तर बघितलं तर त्या फाउंडेशन जे स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी जे फाउंडेशन आहे ते फाउंडेशन काढण्याचं काम सुरू होतं. त्या संदर्भात आम्ही सुधार समिती कार्यकर्त्यांनी जोरदार आक्षेप घेतला. या संदर्भात येण्याच्या अधिकाऱ्याशी आम्ही बोललो, संबंधित ठेकेदाराशी आम्ही बोललो की हा फाउंडेशनसाठी जे स्ट्रीट लाईट करण्यासाठी जे फाउंडेशन करण्यात आलेलं आहे, हे फाउंडेशन करण्यासंदर्भात आम्ही हरकत घेतलेली आहे. या ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवा अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर त्या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याला डिवायडर हे होणं गरजेचं आहे. या संदर्भात आम्ही अतिशय या संदर्भात आम्ही संतप्त भावना व्यक्त केलेला आहे अधिकाऱ्यासमोर. हा या ठिकाणी स्ट्रीट लाईट आणि डिवायडर झाल्याशिवाय सुधार समिती गप्प बसणार नाही आहे. मिरज शहरातील जे वाहतूक नियंत्रण शाखा आहे ते मिरज शहरात अनेक ठिकाणी त्यांनी जे वाहतूक उचलण्याचे काम करतं, वाहने उचलण्याचे काम करतं, पण छत्रपती शिवाजी महाराज तर पट्टे बांधण्यात जाण्यात आलेला आहे. ते सुद्धा फुले चौकापासून ते महात्मा गांधी चौकापर्यंत कोणतीही कारवाई डिवायडर रस्त्यावर गाड्या लावल्या जातात. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर हा एन एच रस्ता आहे, रस्त्यावर गाड्या लावल्या जातात, पण कोणतीही कारवाई वाहतूक नियंत्रण शाखेकडून केली जात नाही आहे. माझी माननीय नियंत्रण शाखेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी ज्या पद्धतीने तुम्ही शहरामध्ये कारवाई करताय त्याच पद्धतीने या ठिकाणी कारवाई करून हा रस्ता खुला करणं अत्यंत गरजेचं आहे.